या लाडक्या मुलांनो, तुम्ही मला आधार, नवहिंदवी युगाचे तुम्हीच शिल्पकार.
हे आहे कणकवली तालुक्यातील Kalsuli English School Kalsuli. या विद्यालयात माझे माध्यमिक शिक्षण झाले. सध्या विद्यालयाची नवीन इमारत तयार होत आहे. मार्च 2024मध्ये झालेल्या SSC परीक्षेत विद्यालयात प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळविलेल्या विद्यार्थ्यांचा हा आहे आगळा वेगळा कौतुक सोहळा. ही आहे कुमारी प्राची प्रमोद दळवी. हिने 94.60% गुण मिळवून आपल्या विद्यालयात प्रथम क्रमांक मिळविला. तिचे वडील श्री प्रमोद भिवा दळवी हे शेती करतात आणि आई सौ प्रमिला या अंगणवाडी सेविका आहेत. मागाहून येणाऱ्या विद्यार्थ्यांना तिचा सल्ला आहे की मोबाईलचा अतिवापर करणे टाळा. प्राचीला डॉक्टर व्हायचे आहे. ही आहे कुमारी तन्वी संतोष राऊळ. हिने 93% गुण मिळवून आपल्या विद्यालयात द्वितीय क्रमांक मिळविला. तिचे वडील श्रीयुत संतोष नारायण राऊळ हे रिक्षाचालक आहेत आणि आई सौ संचिता या आशा सेविका आहेत. तन्वीला फूड टेक्नॉलॉजीमध्ये पदवी घ्यायची आहे.
हा आहे कुमार अजिंक्य संजय सुतार. याने 92.20% गुण मिळवून आपल्या विद्यालयात तृतीय क्रमांक मिळविला. त्याचे वडील श्रीयुत संजय रघुनाथ सुतार हे मोलमजुरी करतात आणि आई सौ संगीता या गृहिणी आहेत. अजिंक्यची मेकॅनिकल इंजिनियर व्हायची इच्छा आहे. तुम्हा सर्वांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.